मुंबईचा महापौर आणि महापालिकेच्या ठेवींच्या मुद्द्यावरनं मुख्यमंत्री आणि ठाकरे बंधूंमध्ये जुंपल्याचं दिसतंय. मुंबईत महायुतीच्या मेळाव्यात मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उद्धव ठाकरेंनी जोरदार उत्तर दिलेलं आहे. बघूया. मुख्यमंत्री फडणवीस आणि ठाकरे बंधू आमने सामने. महापौर पद आणि मनपा ठेवींच्या मुद्द्यांवर जुंपली. मुंबईचा महापौर मराठी आणि हिंदूच होणार असं मुख्यमंत्री म्हणतायत. युतीचा महापौर झाला तर मुंबई अदानिस्तान होणार असं ठाकरेंचं म्हणणं आहे. मुंबई महापालिका निवडणुकांची रणधुमाळी खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे. भाजपा आणि शिंदे शिवसेनेनं वरळी डोममध्ये युतीच्या मेळाव्यात प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर जोरदार टीका केली. वचननाम्याच्या निमित्तानं या टीकेला ठाकरे बंधूंनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. महापौर हिंदू आणि मराठीच होणार असं मुख्यमंत्री म्हणाले होते. त्यावर युतीचा महापौर झाला तर मुंबईचं अदानिस्तान होईल अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. मुंबईचा महापौर मराठीच होणार असं पुन्हा एकदा राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं.
अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे मुद्दे यायला लागले. मग मुंबईचा महापौर कोण होणार असा मुद्दा देखील आला. मी परवा स्पष्ट सांगितलं, आता आमच्या एकनाथराव शिंदेजींनी देखील स्पष्ट सांगितलं, मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार, मुंबईचा महापौर हिंदूच होणार आणि मुंबईचा महापौर मराठीच होणार.
मराठी रंगभूमीचं दालन ते यांनी रद्द केलं बिर्ला तिकडे चौपाटीला आणि ते हे बिल्डरच्या घशात घातलं. वरळी दुग्ध डेअरी आहे, तिथल्या सगळ्या कामगारांचं नीट तिथेच पुनर्वसन करून तिथे आपण जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र करणार होतो, ते आता यांनी रद्द करून ते बिल्डरच्या घशात घालतायत. देवनार डम्पिंग ग्राउंड हे बिल्डरच्या घशात घालतायत. कुर्ला मदर डेअरी अदानीच्या घशात घातलेली आहे. मुलुंडचा सगळे ती कांजूरचे मिठागर आहेत ती अदानीच्या घशात घातलेली आहेत. म्हणजे यांचा महापौर होणार नाही, पण झाला तर मुंबईचं अदानी स्थान होईल, हे माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे.
हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार. इथे कसलं हिंदू मराठी करताय तुम्ही? आणि मी त्या दिवशी म्हटलं नाही का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत. तुम्हाला महाराष्ट्रातल्या या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे. त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार. मुंबईचा महापौर मराठीच होणार.
मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झाला याला जबाबदार कोण असा सवाल करत ठाकरेंच्या काळात मुंबई मनपातल्या 70,000 कोटींच्या ठेवी काय चाटायच्यात का असा सवाल मुख्यमंत्री फडणवीसांनी केला होता. त्यावर या ठेवी कंत्राटदारांना वाटायलाही नसतात असं प्रत्युत्तर उद्धव ठाकरेंनी दिलंय.
एकेकाळी या गिरणगावमध्ये, या दक्षिण मुंबईमध्ये राहणारा तो मराठी माणूस तो हद्दपार झाला. पाप कोणाचं आहे? गिरणी कामगार हद्दपार झाला, पाप कोणाचं आहे? अरे तुम्ही नेहमीच सांगता माझ्या महानगरपालिकेमध्ये 70,000 कोटी रुपयाच्या फिक्स डिपॉझिट केले आहेत. अरे त्या फिक्स डिपॉझिटच्या रसिदी आम्ही चाटायच्या का? अरे ज्यावेळी माझा तो गिरणी कामगार त्या ठिकाणी मुंबईच्या बाहेर जात होता, ज्यावेळी त्याला त्या ठिकाणी रस्त्यावर आणण्याची वेळ होती, अरे त्या 70,000 कोटीतले 2-3 हजार कोटी जरी खर्च केले असते तरी माझ्या गिरणी कामगाराला याच मुंबईमध्ये त्याचं हक्काचं घर मिळालं असतं. आम्हाला कागद आणि रसिदी चाटण्याकरता त्या ठिकाणी सत्ता नको आहे. आम्हाला जिवंत माणसाची सेवा करायची आहे. जिवंत माणसाला त्याचं हक्काचं घर हे त्या ठिकाणी मिळवून द्यायचं आहे.
मुख्यमंत्री बोलले, कारण मुंबई महापालिका ही एकमेव महापालिका होती असं आता म्हणावं लागतं की जिच्या मुदत ठेवी या 92,000 कोटीपर्यंत आम्ही नेऊन दाखवल्या होत्या. ठेवी या काही चाटायला नसतात. मला त्यांना सांगायचं तुमचं अगदी 100% बरोबर आहे, ठेवी या चाटायला नसतात, पण त्याचप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरचे बूट चाटून त्यांना वाटायला नसतात. साधारणतः एक जमा खर्च याचं एक तारतम्य ठेवून ताळमेळ घातला जातो आणि जो खर्च केला जातो, आपल्याकडे सर्व जे काही सोर्सेस आहेत त्यातनं पैसा किती जमा होणार आहे, पुढच्या काही वर्षात किती येणार आहे आणि त्यानुसार प्रोजेक्ट हे आखले जातात, ठरवले जातात.
मुंबईतलं कोस्टल रोड, सी लिंक याच्या कामांच्या श्रेयावरूनही दोघांमध्ये जुंपल्याचं बघायला मिळालं.
मला तर आता असं लक्षात आलं आहे की मुंबईमध्ये निवडणुकीमध्ये श्रेय चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे आणि या टोळीमध्ये काही अबोध बालकं देखील आहेत जे श्रेय चोरण्याचा प्रयत्न करतायत. म्हणतात सगळं आम्हीच केलं, या ठिकाणी कोस्टल रोडही आम्हीच केला, मेट्रोही आम्हीच केली. ये पब्लिक है, ये सब जानती है.
की साधं कोस्टल रोडचं काम केलेलं आहे, साधं मध्य वैतरणा धरण बांधलेलं आहे, कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत. त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा रिगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुतळा आहे, जी जागा आम्ही सिलेक्ट केली, तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला, त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला, तेही श्रेय मिंदे घेतोय. तर आमची छोटी छोटी कामं आहेत. मोदीजी कैलास पर्वत बांधलेला आहे, स्वर्गातून गंगा मोदीजींनी आणली, अरबी समुद्र या मिंद्याने आणि गद्दारीने केलेला आहे निर्माण, तर ते श्रेय त्यांनी घ्यायला पाहिजे.
मुंबईतलं आर्थिक विकास केंद्र मुंबई बाहेर पाठवलं, अनेक जागा बिल्डरांच्या घशात घातल्या असा आरोप ठाकरेंनी केलाय. तर ठाकरेंच्या काळातच मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपकडनं होतोय. आता तर केवळ प्रचाराला सुरुवात झाली. येत्या काही दिवसात होणाऱ्या सभांमध्ये या आरोप प्रत्यारोपांना आणखी वेग आणि धार येईल असं दिसतंय. Bureau report, Pudhari news, Mumbai.